निश्चित कशा पद्धतीने म्हणजे आमच्या आम्ही ज्यावेळी प्रभाग या त्यांचा अभ्यास केला त्यावेळी लक्षात आले की आमच्या प्रभागाच्या याद्या चुकलेल्या असेल ज्या सात नंबर चार नंबर तीन नंबर या ठिकाणी त्या विभागल्या गेल्या आहेत आणि तिकडचे मतदार आहेत ते आमच्या प्रभागामध्ये आहेत काहीतर अगदी वडमुखवाडीचे चिखलीचे मतदार तिकडे

आ, या, आता या, आ, आही ही लोकशाही आहे भांडून आम्हाला आमच्या पद्धतीने आम्ही आमचा अधिकार मिळवणारच आणि ही मतदार यादी जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत तो आम्हाला मुदतवार पण मिळाली पाहिजे त्या याद्या तपासणीसाठी सुधारित करण्यासाठी आणि याद्यांवरतीच निवडणुका व्हाव्यात त्यावेळेस लोकशाही म्हणतात मी लोकशाही या ठिकाणी दिसून येणार आहे असा आमचा पूर्ण विश्वास आहे संविधानावर की आम्ही आमच्या लढाईला यश घणी चओ आविका घणी